शरद पवार यांनी 160 जागांवर विजय मिळवून देणाऱ्या ऑफरचा गौप्यस्फोट केल्यानंतर आता शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी आणखी एक गौप्यस्फोट केलाय. काही लोक आम्हालाही भेटले होते असा दावा राऊतांनी केलाय.
काही लोक आम्हाला म्हणजे माननीय उद्धव ठाकरे यांनाही भेटलेले आहेत, आम्हालाही भेटलेले आहेत की मग ते लोकसभेलाही भेटले होते, विधानसभेलाही भेटले होते. आम्ही त्यांना सांगितलं की आमचा लोकशाहीवरती विश्वास आहे. उद्धवजी त्यांना म्हणाले, मी तेव्हा उपस्थित होतो. पुन्हाच ते लोक विधानसभेला आले तेव्हा आम्ही त्यांना सांगितलं की लोकसभेत आम्हाला प्रचंड यश प्राप्त झालेलं आहे, विधानसभेत आम्ही नक्की सत्तेवर येतो. तेव्हा त्या लोकांचं असं म्हणणं होतं की तुम्ही आम्हाला 60 ते 65 जागा ज्या अडचणीतल्या आहेत त्या सांगा, आम्हाला सांगितलं, त्या आम्ही तुम्हाला विजयी करून देतो EVMच्या माध्यमातून. आम्ही म्हटलं तशी आम्हाला आवश्यकता वाटत नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.